नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत उत्कृष्ट रस्ता, उत्कृष्ट पूल, उत्कृष्ट इमारतीला दरवर्षी पुरस्कृत केले जात असते. याच अंतर्गत वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यातील पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकास आराखडा अंतर्गत निर्मित वास्तूला यावर्षीच्या उत्कृष्ट इमारतीचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. अत्यंत आकर्षक असलेल्या या इमारतीचं लोकार्पण सोहळा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते करण्यात आला होता. याच इमारतीला महाराष्ट्र शासनाचा यावर्षीचा उत्कृष्ट इमारतीचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकासातील हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.